नमस्कार, GI NEWS चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. MD तस्करी करणाऱ्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात नागपूर क्राईम ब्रँचला मिळाले यश. चार आरोपी अटकेत, अनेक आरोपी अटकेत येण्याची शक्यता. नागपूर शहरातील अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या गुन्हे शाखा पथकाने MDची तस्करी करणारे मोठे रॅकेट उघडकीस आणून 31 लाखांचा मुद्देमाल जप्त केल्याचे वृत्त नुकतेच पुढे आले आहे. या प्रकरणाचा पर्दाफाश पाचपावली पोलिसांनी केला असून गुप्त माहितीच्या आधारे पाचपावली परिसरात अझरुद्दीन नामक व्यक्ती MDची तस्करी करीत असल्याचे कळताच गुन्हे शाखा पथकाने आरोपीच्या मुसक्या बांधल्या. त्याला अटक करताच डिलिव्हरी घेण्याच्या बहाण्याने एका पाठोपाठ एक अशा चार आरोपींना अटक करण्यात अंमली पदार्थ विरोधी पथकाला यश प्राप्त झाले आहे. यात अझरुद्दीन रहीमुद्दीन काझी, इरफान अहमद, नईम खान, नझीम खान, सोहेल सय्यद शिबू या व्यक्तींचा समावेश आहे. प्राथमिक चौकशी दरम्यान या सर्वांनी या गुन्ह्याची कबुली दिली असून अनेक गुन्हे या माध्यमातून उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. या MD प्रकरणाचे थेट कनेक्शन मुंबई येथे असून अनेक मोठे मासे गळालाही लागण्याची दाट शक्यता आहे. गुन्हे शाखा पथकाने केलेल्या या कारवाईत आतापर्यंत 31 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची अधिकृत माहिती पुढे आली आहे. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.